सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिव्हेंज या कथेचे आधीचे अठरा एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात सम्राटने दक्ष आणि देविकाला एकमेकांसोबत पाहिलं होतं. त्यानं देविकाला तू कशी आलीस विचारल्यावर देविका त्याच्याशी साफ खोटं बोलली आणि त्यामुळे सम्राटला तिचा खूप राग आला. सम्राट त्याच्या केबिनच्या आत आला आणि त्यानं रागातच भिंतीवर एक जोरात बुक्का मारला. त्याच्या हातातून रक्त व्हायला लागलं. त्याला विश्वास बसत नव्हता की देविका त्याच्याशी कधी खोटं बोलेल. खूप विश्वास होता त्याचा तिच्यावर. तसं पाहिलं तर फक्त दीडच महिना झालता तो तिला ओळखत होता. त्याआधी त्यानं कधीच तिला पाहिलंसुद्धा नव्हतं आणि या दीड महिन्यातच ती त्याच्या मनात घर करून बसली होती. तो मनोमन तिच्यावर प्रेम करायला लागला होता. आता पुढे तिच्यासोबत लग्न करून भावी आयुष्याची स्वप्न तो रंगवत होता आणि तो स्वतःशीच म्हणाला, देविकाला काही करून माझ्या मनातलं सांगावं लागेल, तेही लवकरात लवकर, नाहीतर उद्या जाऊन तो दक्ष माझ्या आधीच तिला प्रपोज करून बसायचा आणि देविकानं त्याचं प्रपोज ॲक्सेप्ट केलं तर? नाही, असं नाही होऊ शकत. आणि जरी असं काही झालं, देविकानं माझं प्रेम नाकारलं आणि त्या दक्षचं प्रेम स्वीकारलं, तरी मी त्या दोघांना एकत्र येऊ देणार नाही. त्या दक्षला काही करून माझ्या रस्त्यातून बाजूला करावंच लागेल. सायंकाळी ऑफिस सुटल्यावर सम्राट आणि देविका घरी जायला निघाले होते. सम्राट कार ड्राईव्ह करीत होता. देविका तिच्या मोबाईलमध्ये काहीतरी बघत होती आणि सम्राट अचानक म्हणाला, देविका, मला कोणाला तरी प्रपोज करायचे. तशी देविका चकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली, जसं की तिनं काहीतरी चुकीचंच ऐकलंय. काय काय म्हणलास तू? तुला कोणाला तरी प्रपोज करायचे? देविका म्हणाली आणि पोट पकडून मोठमोठ्यानं हसायला लागली. तसं सम्राटनं तिच्याकडे डोळे बारीक करून रागात पाहिलं. का, मी कोणाला प्रपोज नाही करू शकत का? सम्राट म्हणाला. सम्राट, अरे तू नेहमी मुलींपासून लांब राहतो, जसं की तुला काही मुलींची ॲलर्जी आहे. आणि असं अचानक कोणत्या मुलीवर तुझं मन आलं? तुला प्रेम झालं आणि तू तिला प्रपोज करणार आहेस? मुळात तू आणि कोणत्या तरी मुलीला प्रपोज, बाप रे, खूप मोठा जोक करतोय तू सम्राट. I can't believe. खरंच मला हे खरं नाही वाटत आहे. देविका हे सगळं हसत बोलत होती. आता ती एक क्षण थांबली, त्याच्या चेहऱ्याकडे तिनं पाहिलं. सम्राट, पण तू त्या मुलीच्या डोळ्यांमध्ये पाहून बोलू शकशील ना, तिच्यावर प्रेम करतोस म्हणून? ती म्हणाली आणि पुन्हा पोट पकडून मोठमोठ्यानं हसायला लागली. देविका प्लीज, सम्राट नाराजगीच्या सुरात म्हणाला. तशी देविका चूप झाली. Sorry sorry Devika, मला तुला विचारायचं होतं, प्रपोज कसं करतात? I mean, मी कसं बोलू म्हणजे ते तिला आवडेल?
आणि आता हे सगळं ऐकून देविका पुन्हा त्याच्याकडे बघून हसायला लागली. सम्राट प्लीज जोक करणं बंद करा, हसून हसून माझं पोट दुखायला लागले आता. आता पुन्हा सम्राटनं तिच्याकडे रागानं पाहिलं. तशी देविका हसायची थांबली. मी तिला प्रपोज करणार देविका, तेही तुझ्या समोर, बघच तू. बरं बाबा ठीक आहे, मग तू एक गुलाबाचं फूल देऊन तिला प्रपोज कर, नाहीतर एखादी अंगठी देऊन. तसं सम्राटनं अचानक गाडीला ब्रेक मारला आणि देविकानं हैराण होऊन त्याच्याकडे पाहिलं. काय झालं? तिनं विचारलं. देविका तू चल माझ्यासोबत. तो तिला एका ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन गेला. त्यानं दुकानदाराला डायमंड रिंग दाखवायला सांगितली. तू पसंत कर, तेही तुझ्या साईजची. आणि देविका फार चकित झाली आणि म्हणाली, अरे पण मी का पसंत करू, तू कर ना, मला काय माहीत तिला कशी रिंग आवडते ते. आणि सम्राट म्हणाला, अगं मला ते मुलींच्या पसंतीचं काहीच कळत नाही, म्हणून तुला म्हणतोय ना तू पसंत कर. आणि देविका म्हणाली, ओके मी करते. तिनं त्याच्या पसंतीची एक डायमंड रिंग त्याला दाखवली. सम्राटला सुद्धा ती खूप आवडली. त्यानं लगेच ती परचेस केली. दोघे पुन्हा गाडीत येऊन बसले. सम्राट देविकाकडे बघत म्हणाला, देविका आता तू बघच, मी लवकरात लवकर तुझ्या समोरच गुडघ्यांवर बसून तिला प्रपोज करेल आणि तुला विश्वास पण बसणार नाही. हा सम्राटच आहे ना, हा अचानक इतका रोमॅन्टिक कसा काय झाला? सम्राट म्हणाला. आणि हे शुभ काम तू केव्हा करणार आहेस? देविकानं त्याची फिरकी घेत त्याला विचारलं. लवकरच, माझ्या बर्थडे पार्टीत सगळ्यांसमोर नेक्स्ट वीक, सम्राट म्हणाला आणि त्यांनी गाडी स्टार्ट केली. आता रात्र झाली होती. इकडे दक्ष अजूनही ऑफिसमध्ये बसून पेगवर पेग चढवत होता. सगळं ऑफिस खाली झालतं. सिद्धार्थ त्याच्या जवळच बसला होता. बस झालं यार दक्ष, किती पितोस? सिद्ध, मला देविका पाहिजे, दक्ष खाली झालेला ग्लास टेबलवर ठेवत म्हणाला. आणि हे ऐकून सिद्ध डोकं खाजवायला लागला. देविका वहिनी तुला आत्ता पाहिजे, तेही इतक्या रात्री? रात्रीचा एक वाजलाय दक्ष, सगळं जग झोपलंय आणि तू इथे बसून पेगवर पेग मारतोय आणि इतक्या रात्री देविका वहिनी तुला कशी भेटेल? मुझे कुछ नहीं पता सिद्ध, मुझे अभी और इसी वक्त उसके पास जाना है, दक्ष त्याच्या जागेवरून उठत म्हणाला. अरे पण दक्ष. पण बिन काही नाही, फॉलो मी, दक्ष ऑफिसच्या बाहेर जात म्हणाला. आता सिद्धार्थनं ड्रायव्हिंग सीट पकडली आणि दक्षनं त्याला ऑर्डर दिली, धर्माधिकारी विल्याकडे घेऊन चल. दक्ष, अरे मला वाटतं आपण इतक्या रात्री तिथे जाणं योग्य नाही, खास करून तू, सिद्ध त्याला समजावत म्हणाला. जर तुला त्या सम्राटनं पाहिलं तर किंवा काही गडबड झाली तर उद्याची ब्रेकिंग न्यूज बनेल यार, नको ना, चल आपण परत जाऊ, सिद्धार्थ म्हणाला. Sid, don't argument me, follow my order.
आणि आता सिद्धार्थला कळून चुकलं, याला समजावून काहीच फायदा होणार नाही. ये मजनू अपनी लैला को देखकर ही मानेगा, सिद्धार्थ मनात म्हणाला आणि त्यानं गाडी धर्माधिकारी विल्याच्या दिशेने पळवायला सुरुवात केली. काही वेळातच त्यांची गाडी धर्माधिकारी विल्यासमोर येऊन थांबली. दक्ष दबंग स्टाईलनं कारमधून खाली उतरला. त्यानं डोळ्यांवरचा गॉगल काढला. सिद्ध, तू जा, माझ्या देविकाची रूम कुठे आहे ते शोधून काढ, दक्ष त्याला म्हणाला. आणि हे ऐकून सिद्धचे डोळे मोठे झाले. दक्ष, तू मुझे पिटवाना चाहता है? अरे नीट बघ, गेटवर गार्ड आहे, मी आत कसं जाऊ? आणि आत कसं बसं गेलो तर आत जाऊन काय करू? तर वहिनीची रूम शोधू? मुझे माफ कर मेरे बाप, ये मुझसे नहीं हो पाएगा. माझं ऐक, इथून चल, सिद्ध त्याला समजावत म्हणाला. आणि आता दक्षनं त्याचं ब्लेझर काढून सिद्धच्या अंगावर फेकलं. हे घे, पकड, मी देविकाला भेटून येतो, दक्ष म्हणाला. दक्ष, किती वेळात येशील तू परत? आता डायरेक्ट सकाळीच भेटू, दक्ष म्हणाला आणि धर्माधिकारी विल्याच्या आत निघाला. ते पाहून सिद्धार्थचा चेहरा रडका झाला. आता मी सकाळपर्यंत इथंच थांबू का? विल्याच्या मागच्या बाजूच्या भिंतीवरून दक्षने कंपाऊंडच्या आत उडी मारली. सगळ्या विल्याचं निरीक्षण करता करता त्याची नजर एका रूमच्या खिडकीवर गेली. त्या रूमची लाईट चालू होती. हीच असेल माझ्या देविकाची रूम. माझ्या आठवणीत तिला सुद्धा झोप येत नसेल, तो मनातच म्हणाला. ह्या ह्या पायपावर चढून मी तिच्या रूमच्या बाल्कनीत जाऊ शकतो. बट I hope त्या छछुंदर सम्राटची ही स्टडी रूम किंवा बेडरूम नसावी म्हणजे झालं. दक्ष त्या पायपावरून कसा बसा चढत बाल्कनीत येण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात देविका शॉवर घेऊन बाथरूममधून बाहेर आली. तिची नजर रेलिंगवर असणाऱ्या हातावर गेली. कोण आहे तिथे? ती मोठ्यानं ओरडणार की अचानक तिची नजर दक्षच्या बोटातील अंगठीवर गेली. दक्ष, हे दक्ष आहेत का? ती पटकन बाल्कनीत गेली. तर दक्ष तिथून वर येण्याचा प्रयत्न करत होता, पण नशेत असल्यामुळे त्याला वर चढता येईना. दक्ष, तुम्ही इथे असे का लटकले आहात? आता तिनं त्याच्या हाताला पकडून त्याला वर ओढायला सुरुवात केली. कसं तरी दक्ष वरती आला. वर येताच तिच्या गळ्यात पडला. देविकानं त्याला स्वतःपासून बाजूला केलं. तुम्ही आत्ता इथे काय करताय, तेही इतक्या रात्री? तसं दक्षनं त्याचे हात तिच्या केसांत गुंफले. माझं अर्ध राहिलेलं काम पूर्ण करायला आलोय. तू इतक्या रात्री अंघोळ केली? मस्त. आता देविका काही बोलणार त्याच्या आतच त्यानं तिच्या ओठांचा ताबा घेतला आणि तिला बेभान होऊन किस करायला लागला. किस करतच तो तिला रूमच्या आत घेऊन आला. या दरम्यान त्यानं एकदाही तिला स्वतःपासून बाजूला होऊ दिलं नाही. देविका त्याला स्वतःपासून बाजूला करण्याचा प्रयत्न करत होती, पण अफसोस, त्याचा काही फायदा झाला नाही. उलट त्याची पकड अजूनच तिच्यावर घट्ट होत चालली. एका मोठ्या किसनंतर त्यानं त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरवायला सुरुवात केली. त्यानं देविकाला बेडवर धक्का देऊन पाडलं आणि त्याच्या शर्टची बटणं खोलायला सुरुवात केली आणि दुसऱ्या क्षणाला तिच्या अंगावर येण्याऐवजी जवळच बाजूला जाऊन पडला आणि मोठमोठ्यानं घोरायला लागला. ते पाहून देविकाला हसायला आलं. ती खूप मोठमोठ्यानं हसायला लागली. तिनं त्याला व्यवस्थित झोपवलं, त्याच्या पायातून शूज काढले, त्याला ब्लँकेटने नीट कव्हर केलं आणि त्याच्या माथ्यावर प्रेमानं किस करून त्याला बिलगली आणि म्हणाली, तर मिस्टर दक्ष, फक्त किस करण्यासाठी तुम्ही पायपावर चढून वर आले होते. बाप रे. आता पहाटे पहाटे दक्षला जाग आली. त्यानं पाहिलं तर देविका त्याच्या छातीवर हात ठेवून गाढ झोपेत होती. त्यानं हळूच एक उशी तिच्या डोक्याखाली घातली आणि खूप प्रेमाने तिच्या माथ्यावर, दोन्ही गालावर आणि नंतर ओठांवर प्रेमानं किस केलं आणि तिथून त्याचं सामान घेऊन तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी देविकाला जाग आली. तिनं पाहिलं तर दक्ष बेडवर तिच्या शेजारी नव्हता, पण टेबलवर एक लेटर आणि त्यावर एक गुलाबाचं फूल ठेवलेलं होतं, ज्यात लिहिलं होतं, देविका, मला माहिती आहे तू उठली की सगळ्यात आधी मला शोधशील, पण मी तिथे नसेल. मी जे घेण्यासाठी आलतो ते घेऊनच गेलो. ते वाचताच देविकाचे हात आपोआप तिच्या ओठांवर गेले. पुढे लिहिलं होतं, तुझा, फक्त आणि फक्त तुझाच दक्ष. तिनं तो गुलाब हातात घेतला, त्यावर किस केलं. हे इतके रोमॅन्टिक कधीपासून झाले? तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली चढली. ती खूप खुश झाली. तिनं ते लेटर छातीशी कवटाळून धरलं. इकडे दक्ष धर्माधिकारी विल्यातून चोर पावलांनी बाहेर आला. थोड्याच अंतरावर सिद्ध गाडी घेऊन उभा होता. कारच्या बोनेटला टेकून सिगरेट ओढत बसला होता. त्यांनी दक्षला येताना पाहिलं. आला तू? असं कोणतं इतकं महत्त्वाचं काम होतं रे की वहिनीला भेटणं गरजेचं होतं? आज सकाळीसुद्धा भेटू शकला असता ना? पण नाही, पूर्ण रात्र मला इथे भूतावानी थांबून ठेवलं. माझ्या झोपेची वाट लावलीस. सिद्धार्थ त्याच्यावर नाराज झाला होता. तू क्या समझेगा साले कवारे, तेरी शादी होने दे, फिर पता चलेगा तुझे. अब लेक्चर मत झाड और गाडी स्टार्ट कर, दक्ष म्हणाला. तसं सिद्धनी गाडी स्टार्ट केली. दक्ष त्याच्या बाजूच्या सीटवर बसला. सिद्ध, कोणाला स्वतःचा जीव एवढा जड झालाय ज्यानं माझ्या देविकाला मारण्याची सुपारी दिली होती? हे ऐकताच गाडीला जोरात ब्रेक लागला. सिद्धार्थ हैराण होऊन दक्षकडे बघायला लागला. आता वहिनी ठीक आहेत ना? अरे हो, आता ती ठीक आहे. मी आधीचं सांगतोय तुला, एक महिन्यापूर्वीचं, जेव्हा ती रागात घर सोडून गेली होती तेव्हा तेव्हा तिला कोणीतरी मारण्याचा प्रयत्न केला होता. तसं सिद्धार्थनं एक सुटकेचा निश्वास सोडला आणि गाडी पुन्हा स्टार्ट करत म्हणाला, अजून कोण असेल? एकतर प्रारंभ असेल, नाहीतर तुझी ती बेबी, तो टीनाच्या स्टाईलमध्ये त्याला म्हणाला. तसं दक्षनं त्याच्यावर एक रागीट कटाक्ष टाकला आणि सिद्धनं त्याची मान समोर केली आणि गाडी चालवण्यावर तो कॉन्सन्ट्रेशन करू लागला. पण अधूनमधून त्याला हसू येत होतं.
सिद्ध, चोवीस घंट्याच्या आत शोध लागला पाहिजे या दोघांपैकी नेमकी कोण होतं ज्याने हे कांड केलं, दक्ष लायटरने सिगरेट पेटवत म्हणाला. काही वेळातच त्यांची गाडी देशमुख मेन्शनसमोर येऊन थांबली. दक्ष त्याचं ब्लेझर खांद्यावर लटकवत खाली उतरला. सिद्ध, एखाद्या वेळेस मला ऑफिसला यायला उशीर होईल, नाहीतर यायला जमणार सुद्धा नाही. तर आज सगळं ऑफिस तू सांभाळ. काय? दक्ष, हे मी तुला बोलायला पाहिजे. मी रात्रभर जागा होतो, तुझा पहारा करत बसलो होतो. माझी झोपसुद्धा झाली नाही, सिद्ध त्याच्यावर चिडत म्हणाला. This is your problem, not mine Sid, Daksh मागे न वळताच म्हणाला आणि सरळ मेन्शनच्या आत निघून गेला. ते पाहून सिद्धनं त्याची मान नकारार्थी हलवली आणि चावी घेऊन तो तिथून निघून गेला. आता दक्ष जसा हॉलमध्ये एंटर झाला. दक्ष, काल रात्री तू कुठे होतास? आजीनं त्याला टोकत विचारलं. आजी, काल फोन करून तुला सांगितलं होतं ना मी सकाळी येईल म्हणून, तो म्हणाला आणि त्याच्या आजीच्या गळ्यात जाऊन पडला. पण बाळा. प्लीज आजी, या विषयावर आपण नंतर चर्चा करू. आधीच माझं डोकं खूप ठणकतंय, थोडा वेळ झोपेन म्हणतो, तो म्हणाला आणि सरळ त्याच्या रूमच्या दिशेने निघून गेला. रूममध्ये आल्यावर त्यानं ब्लेझर सोफ्यावर फेकलं, शर्ट काढून फेकला आणि बेडवर जाऊन पडला. बेडवर जाताच त्याचा डोळा लागला. आता त्याला झोपून एक घंटासुद्धा झाला नव्हता की त्याच्या शर्टलेस बॉडीवर कोणीतरी हात फिरवतंय असं त्याला जाणवलं. तसा तो झटकन उठून बसला. पाहिलं तर समोर टीना हसत त्याच्याकडे मादक नजरेनं बघत होती. तिची नजर त्याच्या सिक्स पॅकवर खिळली होती. त्याचे ते ॲब्स तिला अट्रॅक्ट करत होते. दक्षने डोळे चोळले आणि तिला नीट पाहिलं. टीना, तू इथे काय करतीये? म्हणजे इतक्या सकाळी सकाळी? बेबी, काल रात्री मी तुला खूप कॉल केले, पण तू माझा एक पण कॉल रिसीव्ह नाही केला, ती तिचा हात त्याच्या केसांवर फिरवत म्हणाली. दक्षनं तिचा हात लगेच बाजूला सारला. ते ते ॲक्च्युली मी खूप महत्त्वाच्या कामात होतो, त्यात बिझी झालतो. पण तू सांगितलं नाही इथे का आलीस ते? काही काम होतं का? दक्षनं विचारलं. हा बेबी, आपली एंगेजमेंट जवळ आली आहे तर थोडी शॉपिंग करूया ना, टीना खुश होत त्याला म्हणाली. टीना, या सगळ्यांसाठी माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे. रोज हजारो मीटिंग पेंडिंगवर असतात माझ्या. तुला असं वाटतं का ते सगळं काम सोडून मी तुझ्या मागे शॉपिंग बॅग घेऊन फिरत बसू? एकतर रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही माझ्या, त्यात थोडीसुद्धा झोप झाली नाहीये, त्यात डोकं पण खूप ठणकतंय माझं, आणि तुला शॉपिंगचं पडलंय काय यार तू, दक्ष थोडा चिडून म्हणाला. आणि हे ऐकून टीनाचे डोळे पाणवले. काम काम काम, बस एवढाच एक बहाणा राहिलाय तुझ्याकडे दक्ष, मला टाळण्याचा. खरं तर तुला माझ्यासोबत टाइम स्पेंड करायचा नसतोच.
तू माझ्यावर प्रेम करतो असं कधीच दिसलं नाही तुझ्या बोलण्यातून दक्ष. तिच्या डोळ्यातून आता अश्रूचे दोन थेंब खाली ओघळलेच. तसा दक्ष थोडा शांत झाला. तसा दक्ष थोडा शांत झाला. त्यानं थोडा विचार केला आणि तिला म्हणाला, You are right Tina. What? Tina त्याच्याकडे बघायला लागली. म्हणजे मला म्हणायचंय की तू बरोबर बोलली, मला तुला वेळ द्यायला पाहिजे. सॉरी बेबी, मी तुला आधी वेळ देऊ शकलो नाही, पण आता देईल. तशी टीना त्याच्या छातीवर डोकं टेकत म्हणाली, खरंच बेबी, तू मला अजिबात वेळ देत नाहीस. मला मेंटल पीस पाहिजे. तुला माझा डिझायर कळतोय ना? ती हळूहळू तिचा हात त्याच्या छातीवरून पोटावर घेऊन आली आणि पोटावरून तसाच खाली घेऊन जायला लागली की दक्षने तिचा हात पकडला. टीना, एंगेजमेंटच्या शॉपिंगसाठी आपण लेट होतोय असं नाही वाटत का तुला? दक्ष तिला म्हणाला. तसं त्याच्या गळ्यातील चेनमध्ये तिनं तिचं एक बोट अडकवलं आणि त्याला जवळ ओढून घेतलं आणि त्याच्या ओठांवर हलकंच किस करत म्हणाली, How good you are baby. आणि दक्ष म्हणाला, टीना तू खाली जा, मी फ्रेश होऊन आलो, मग आपण शॉपिंगसाठी निघू. तसं दक्ष फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये निघून गेला आणि टीनासुद्धा त्याच्या रूमच्या बाहेर निघून गेली. दक्ष वॉशरूममध्ये आला आणि त्यानं आधी त्याचे ओठ पाण्याने धुतले. ये लड़की भी ना किसी चिंगम से कम नहीं, एक बार चिपक जाती है तो रहम नहीं खाती, दक्ष मनातच म्हणाला. आणि काही वेळाने तो रेडी होऊन खाली आला तर टीना आजीसोबत बोलत होती. तिची पाठ दक्षच्या दिशेने होती. आजी, ह्या लग्नामुळे तुम्हाला सुद्धा खूप फायदा होईल. विचार करा, आपल्या दोन्ही घराच्या प्रॉपर्टी एक होतील आणि मग मग आपण सगळे. ती बोलत होतीच की ओके बेबी चल, दक्ष मध्येच म्हणाला. तसं आजीनं एक दीर्घश्वास सोडून सुटकेचा निश्वास सोडला. हे देवा, ही मुलगी पाच मिनिटे इथे आली तर वादळ घरात घुसले असं वाटतं. हालत पूर्ण खराब होती सगळ्यांची. ही कायमची घरात आल्यावर काय होईल माझं? मला तर माझ्या देविकाची खूप आठवण येते. कशी असेल, कुठे असेल माझं बाळ, काय करत असेल? तिला माझी आठवण तरी येत असेल का? ती कधीतरी आपल्या आजीला भेटायला येईल का? आजी स्वतःलाच प्रश्न करत होती आणि देविकाची काळजी करत होती. इकडे ललिता काकू, देविका, सम्राट आणि त्याचे डॅड डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करत होते. ललिता काकू म्हणाल्या, देविका तुला माहिती आहे का, आपल्या घरापासून जवळच एक रॉयल लुक नावाचा मॉल सुरू झाला आहे. आज त्याचा पहिलाच दिवस आहे, म्हणजे ओपनिंग आहे. त्यामुळे ऑफर म्हणून प्रत्येक वस्तूवर पन्नास टक्के डिस्काउंट ठेवला आहे त्यांनी. मी आज तिथे शॉपिंग करायला जाणार आहे, तर तू सुद्धा माझ्यासोबत येत आहेस.
आता देविका काही बोलणार त्याआधीच सम्राट म्हणाला, मॉम, कुठे त्या मॉलमध्ये जातेस? तो जवळ नाही, लांब आहे आपल्या घरापासून. आणि काय गरज आहे इतक्या लांब जाण्याची? तुला जे काही घ्यायचं आहे ते आपल्या जवळच्या शॉपमधून घे. तसंही देविका आज फ्री नाही आहे, ऑलरेडी खूप कामं पेंडिंग पडलेत ऑफिसमध्ये, आणि तू ऑफिस टाईमला तिला कशी काय घेऊन जातेस गं? सम्राट नाराज होत म्हणाला. वा सम्राट वा, देविकाला बारा महिने कामच करायचंय रे, आणि आज मी तिला थोडा वेळ माझ्यासोबत घेऊन काय जाते तर तू नकार देतोयस डायरेक्ट. मॉम, अगं मी नकार नाही देते, फक्त. त्यानं एकदा देविकाकडे पाहिलं तर तिच्या चेहऱ्यावरून तिलासुद्धा त्याच्या मॉमसोबत जायचं आहे असंच दिसत होतं आणि त्यामुळे त्याने लगेच त्याचे शब्द फिरवले. पण मॉम, तुम्ही एवढ्या लांब जाणार तरी कशा? सम्राट म्हणाला. मी घेऊन जातोय त्यांना, त्याचे डॅड म्हणाले. आता तुझे डॅड सोडत आहेत आम्हाला, आता तरी तुला काही प्रॉब्लेम नाही ना? तू जा बरं ऑफिसला. देविका, आज तू ऑफिसला जाणार नाहीस, माझ्यासोबत येत आहेस. तसं देविकानं हसत होकारार्थी मान हलवली आणि सम्राट म्हणाला, तुम्ही सगळेच जात असाल तर मी एकटा ऑफिसला का जाऊ? मी पण येतो सोबत तुमच्या. ये हुई ना बात. चला पटकन नाश्ता करा, मग सोबतच निघू सगळे, त्याचे डॅड म्हणाले आणि नाश्ता करून सगळे मॉलला जाण्यासाठी निघाले. इकडे दक्ष कार ड्राईव्ह करीत होता. टीना, शॉपिंग करण्यासाठी कोणत्या मॉलला जायचंय? त्यानं विचारलं. Royal Look mall. You know baby, आज त्या मॉलचा फर्स्ट डे आहे तर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. ती त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली. तुला डिस्काउंटची काय गरज आहे? तू थोडीच पेमेंट करणार आहेस, सगळं पेमेंट तर मलाच करावं लागेल, दक्ष त्याच्या मनातच म्हणाला. काही वेळात त्याची गाडी रॉयल लुक मॉलसमोर येऊन थांबली. दोघे गाडीच्या खाली उतरले आणि एकसोबतच मॉलच्या आत एंटर झाले. टीना, तुला जे घ्यायचं ते घे, तेही तुझ्या चॉईसने सिलेक्ट कर. मला एक अर्जंट कॉल आलाय, तेवढा घेऊन मी आलोच, दक्ष म्हणाला आणि बाजूला निघून गेला. काही वेळाने सम्राटची ब्लॅक मर्सिडीज कार त्या मॉलसमोर येऊन थांबली. चौघेही कारमधून खाली उतरले आणि मॉलच्या आत आले. आता ते सगळेही त्याच फ्लॉवरवर गेले जिथे आधीपासून टीना आणि दक्ष शॉपिंग करत होते. आता काय होईल पुढे? सम्राट देविका आणि दक्ष टीना जोडीने एकमेकांसमोर आल्यावर सम्राट करेल का देविकाला प्रपोज? काय असेल तिचं उत्तर? देविका दक्षवर प्रेम करते हे कळेल का कधी सम्राटला? पुढचा एपिसोड खूपच रंजककारक ठरणार आहे. ते ऐकण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि नवीन वाचक मंडळींनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.